दिवाळी सण संपताच पावसाचं वातावरण दिसू लागलं आहे. आता पुन्हा एकदा पाऊस पावसाची आतषबाजी करणार असून हवामान खात्याच्या इशाऱ्याने शेतकरी राजाची झोप उडाली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यात पुढील चार दिवस जोरदार पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी दिवाळी सणात धावपळ उडाली असल्याचे दिसून आले. देशभरात नैऋत्य मान्सून वाऱ्यांनी माघार घेतली असली तरी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचे संकट उभं राहिलं आहे. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्रसारित केलेल्या हवामान अंदाजानुसार पालघर जिल्ह्यात बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यात दिनांक चोवीस व पंचवीस ऑक्टोबर रोजी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. सध्या शेतात तयार झालेले भात पीक कापणीची वेळ आहे. दिवाळी सण साजरा करून शेतात भात कापणीला सुरुवात करण्याची तयारी शेतकरी राजा करीत असताना पावसाचा इशारा देण्यात आल्याने शेतकरी वर्गात चिंता व्यक्त होत आहे. कृषी सल्ला. पुढील तीन दिवस पालघर जिल्ह्यात सर्वत्र पाऊस पडण्याचा अंदाज असल्यामुळे भात कापणी सकाळी करून दुपारपर्यंत वाळू द्यावे व कापलेले पीक सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून पावसामुळं भात भिजणार नाही.